सर्व anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण घटक संच सहा मधील नवव्या घटकातील दुसरा टॉपिक मोजणी संख्या चिन्ह परिचय या उत्तरे बघणार आहोत. चला मग आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नऊ अशा प्रकारचे ऑप्शन आले असेल, त्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. चला मग आपण क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये बघूया किती प्रश्न आहेत तर दोन. या प्रश्नमंजुषेमध्ये दोन प्रश्न देण्यात आलेली आहेत. प्रश्न एक काय म्हणतो बघा बरं, मुलांना संख्या चिन्हांची ओळख करून देताना प्रामुख्याने काय करायला हवे? ऑप्शन क्रमांक एक आहे, मुलांना संख्यापट्टीवर संख्या चिन्ह दाखवून ते पाठ करून घ्यावे. मुलांबरोबर सांगितलेल्या संख्येचे कार्ड काढून देण्याचा खेळ खेळावे. मुलांना संख्या चिन्ह आणि संबंधित राशी एकत्र दाखवावे. मुलांकडून संख्या नामे सरळ व उलट म्हणून घ्यावी. असे चार ऑप्शन आपल्याला दाखवण्यात आलेली आहेत. तर आपल्या प्रश्नाचे उत्तर हे ऑप्शन क्रमांक तीन, मुलांना संख्या चिन्ह आणि संबंधित राशी एकत्र दाखवावे हे आहे. ऑप्शन क्रमांक तीनला क्लिक करूया. प्रश्न क्रमांक एक चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुलांना संख्या चिन्ह आणि संबंधित राशी एकत्र दाखवावे. चला पुढील प्रश्नावर. पुढचा प्रश्न आहे, दृष्टिक्षेपातील मोजणी मुलांबरोबर का करून घ्यावी? ऑप्शन आहेत एक, मुलांना वेगवेगळ्या कार्डांच्या साहाय्याने संख्या माहीत व्हावी म्हणून. दोन, मुलांना पाचपर्यंत वस्तू किती आहेत हे प्रत्यक्ष मोजणी न करता ओळखता यावा. तीन, मुलांना संख्यांची कार्डे माहीत व्हावीत म्हणून. चार, संख्या लिहिण्याचा सराव व्हावा म्हणून. अशा प्रकारचे चार ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मुलांना पाचपर्यंत वस्तू किती आहेत हे प्रत्यक्ष मोजणी न करता ओळखता यावा. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक दोनला क्लिक करूया. आता आपण सबमिट करणार आहोत. चला सबमिट करूया. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहिजे असल्यास कमेंट्समध्ये यस करावे. उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपण सबमिट या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. चला तर मग सबमिट करूया.
आता आपण बघणार आहोत की आपल्या प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेली आहेत की नाही. चला मग बघूया. बघा, दोन्हीपैकी दोन दोन्ही आपली प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेली आहेत, शंभर टक्के आहेत. बघा, प्रश्न क्रमांक एक असेल किंवा दोन असेल, दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. आपण ही व्हिडिओतून उत्तरे घेऊन आपला अभ्यासक्रम पूर्ण करावा, चुकीची उत्तरे देऊ नयेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर anganwadi ताईंना शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.